माझा महाराष्ट्र न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी नंदकुमार श्रीरंग गुर्जर. गेली तीस ते पस्तीस वर्षे सामाजिक कार्यामध्ये व राजकारणामध्ये आवड निर्माण असल्याने सत्ता नसतानाही मी गेले लाखो रुपयाची कामं केलेली आहेत व नगरसेवक असताना देखील कोट्यवधी रुपयाची कामं करून जनतेचा विकास कसा व्हावा या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केलेले आहे. माझा महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या तिसऱ्या वर्धापन दिनास माझ्याकडून, माझ्या प्रभागातील सर्व जनतेकडून मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या तीन वर्षात माझा महाराष्ट्र न्यूज चॅनेलने वैशिष्ट्यपूर्ण फोटो बातम्या व व्हिडिओ बातम्यांचे प्रसारण करून समाजामध्ये मोठी विश्वासार्हता मिळवली आहे. समाजहिताच्या तसेच माहितीपूर्ण बातम्या तात्काळ सर्वत्र पोहोचण्यास प्रभावीपणे काम केलं आहे. विस विकासाच्या मुद्द्यावर बातम्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न मांडून ते पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठपुरावा केला आहे. पुन्हा एकदा माझा महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या माझ्या व माझ्या कुटुंबियातर्फे, मित्रपरिवारतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.